सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संपूर्ण राज्याचा लक्ष असलेल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीत महायुतीचे किशोर दराडे यांना तपशिलावार मतमोजणी अंकी सव्वीस हजार चारशे शहात्तर मते मिळाली होती. जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतकी मतांचा निश्चित केलेला कोटा एकोणावीसव्या वगळणी फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची बत्तीस हजार तीनशे नऊ मत मिळवली असून महाविकास आघाडीचे संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचा पराभव करत नाशिक शिक्षक मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजयी झाले आहे. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. आयोगाच्या परवानगीने डॉक्टर गेडाम यांनी यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित केले व त्यांना विजयी उमेदवारीचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी निवडणूक निरीक्षक विक्रम कुमार, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी ahmednagar सिद्धाराम सालीमठ, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा अपर आयुक्त निलेश सागर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक आदी उपस्थित होते.
खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कुणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढेही मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून सहा वर्ष काम करणार आहात. जुनी पेन्शन योजना लागू झालेली, त्यातले फक्त एकवीस हजार लोक राहिले, त्यांचा प्रश्न पहिले सोडवणार आहे. गेल्या बारा वर्षापासून आमचे बांधव वीस टक्के पगार मिळत नव्हता, आता कुठं शिंदे साहेबांच्या कृपेने मिळाला, त्यांना चाळीस टक्के मिळाला पाहिजे ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि चाळीस टक्के देऊन तो प्रचलित प्रमाणे दिला पाहिजे. दरवेळेस आंदोलन करायचे, दरवेळेस भांडायचं आणि टप्पा वाढू घ्यायचा, ते आमच्या शिक्षकांना ते काही मान्य नाही, प्रचलित प्रमाणे झालं पाहिजे ही प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी मागणी आमची आश्रमशाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी प्रामुख्याने, त्याचा टाईम अकरा ते पाच करावा ही मागणी येणाऱ्या काळामध्ये मी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करणार आहोत.
निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो, विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ I D असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
विजयाचा.
शेवगाव तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या बालम टाकळी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी रामनाथ राजपुरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी दत्तात्रय भिसे यांची बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. बालम टाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थांचे मावळते चेअरमन माणिकराव शिंदे व व्हाईस चेअरमन विश्वंभर गरुड या दोघांनी ठरलेल्या रोटेशनप्रमाणे आपल्या पदाचे राजीनामे दिले होते. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेच्या निवडीसाठी शेवगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालयात मंगळवारी रोजी बैठक घेण्यात आली असता चेअरमन पदासाठी रामनाथ राजपुरे तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी दत्तात्रय भिसे या दोघांचेच अर्ज दाखल झाल्याने सदरची निवड ही बिनविरोधी होत असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व्ही यू लकवाल यांनी जाहीर केले. संस्था स्थापनेपासून स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील यांचेपासून ते आजपर्यंत माजी आमदार नरेंद्र घुले पाटील व माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते.
आज बालम टाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड होती आणि त्या पदावर आज स्वर्गीय लोकनेते मारुतरावजी घुले पाटील, आदरणीय आमदार नरेंद्रजी घुले पाटील, आदरणीय माजी आमदार चंद्रशेखरजी घुले पाटील, सभापती क्षितिज भैया यांच्या नेतृत्वाखाली बालम टाकळी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी माझी या ठिकाणी बिनविरोध सर्व संचालकांनी या ठिकाणी केल्यामुळं निश्चितपणे सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र सहकारी दत्तात्रय अण्णा भिसे यांची व्हाईस चेअरमनपदी या ठिकाणी बिनविरोध निवड झाली. दोन्ही निवडी ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. निश्चितपणे या ठिकाणी या चेअरमनच्या निवडीमध्ये ज्यांनी ज्ञात अज्ञात सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार, आमचे सर्व सहकारी आणि सर्व संचालक मंडळ यांनी जे मोलाचं या ठिकाणी योगदान दिलं, सर्वांनी सहकार्य केलं आणि बिनविरोध या पदावर निवड केल्याबद्दल त्यांना सर्वांना आम्ही धन्यवाद देतो. आज शेतकरी अडचणीत आहे आणि या अडचणीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना विविध सहकारी सेवा संस्थेमार्फत कशी मदत करता येईल, त्यांचं मागील कर्ज असेल, कर्जाचं पुनर्गठन कसं करता येईल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी त्यांची थकलेली खाती आहेत त्याच्या माध्यमातून विशेषतः शासनाकडं पाठपुरावा करून यामध्ये one time settlement O T एसमध्ये काही शेतकऱ्यांना आपल्याला मदत करता येईल का, किंवा या ठिकाणी आमच्या काही शेतकऱ्यांना विमा भेटलेला नाही, त्याच्यासाठी सुद्धा आमचं संचालक मंडळ व आम्ही सर्वजण या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करणार आहोत. वेळ पडली तर रस्ता रोको आंदोलनही या ठिकाणी आम्ही करू आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांना मागील वर्षी फक्त दोन पाच शेतकऱ्यांना या ठिकाणी विमा मिळालेला आहे, सर्व शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरला त्यांना सरसकट विम्याची रक्कम मिळाली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आग्रही राहणार आहोत.
नगर जिल्ह्यातील बहुचर्चित नगर मनमाड रस्त्याच्या रखडलेल्या दुरुस्तीसंदर्भात खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नवी दिल्ली येथे भेट घेतली. रखडलेल्या कामासंदर्भात गडकरी यांनी पुढील आठवड्यात रस्ते वाहतूक मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक बोलावण्यात आल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले आहे. मुंबई कोकण लगत पश्चिम घाटमाथ्यावर अकोले तालुका वसलेला असल्याने इथे धोधो पाऊस पडतो. अतिपर्जन्य छायेच्या भागातील तालुक्यातील म्हाळंगी येथे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर डोंगराच्या भूस्खलनाची शक्यता नाकारता येत नाही. संभाव्य धोका लक्षात घेता सोंगाळवाडी आणि अस्वेलवाडी येथे डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या चाळीस कुटुंबियांना हलवण्याची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केली आहे. याबाबत नोटिसा देखील बजावण्यात आल्या आहे. राज्य शासनाने दुधाला चाळीस रुपये दर, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी याबाबत निर्णय न घेतल्यास राज्य सरकारला जाग आणण्यासाठी मुंबईकडे होणारा दूध पुरवठा बंद करू असा इशारा स्वाभिमानी अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. राहुरी येथे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर मंगळवारी स्वाभिमानी शेतकरी, शिवसेना, राष्ट्रवादी, दूध उत्पादक व शेतकऱ्यांच्या वतीने दूध दर, रखडलेले कृषी अनुदान, कर्जमाफी आदी मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एकोबा तुकोबा निळोबाच्या नामघोषात अन टाळ मृदुंगांच्या गजरात, सनई ताशांच्या सुरात हाती भगवे झेंडे घेऊन दंग झालेल्या वारकऱ्यांच्या साक्षीने निळोबाराय महाराजांच्या दिंडी सोहळ्याचे मंगळवारी पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपळनेर येथून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाले. याप्रसंगी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे म्हणाले, संतांचे आपल्यावर मोठे उपकार आहे. संत शिकवणीमुळे आपली संस्कृती टिकून आहे. संत संगतीमुळे मनुष्य जीवनाचे कल्याण होते. निळोबारायांच्या रथाला सिद्धेश्वरवाडी व पुणेवाडी दिंडीच्या वतीने नगारा व बैलगाडी भेट देण्यात आली, तर रथासाठी रांदे येथील संतोष काटे यांनी बैलजोडी दिली.
घर, ऑफिस, बस स्टँड, लग्न समारंभ किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी पार्किंग केलेल्या दुचाकी चोरट्यांनी पळवल्या आहेत. जानेवारी ते मे या पाच महिन्यात कोपरगाव शहर व तालुक्यात एक्केचाळीस दुचाकी चोरी झाल्या आहेत. त्यांचा शोध लावण्यात पोलिसांना फारसे यश आले नाही. मात्र जून महिन्यात शहर पोलिसांनी कामगिरी करीत दोन चोरट्यांकडून चोवीस दुचाकी हस्तगत केले आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी संसदेमध्ये हिंदू धर्माबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याचा आरोप करून भाजप व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने संगमनेर बस स्थानकावरती राहुल गांधी यांच्या विरोधात मंगळवारी निषेधाच्या घोषणा देऊन त्यांच्या प्रतिमेवर काळी शाई फेकण्यात आली. एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवीन कायदे लागू करण्यात आले आहेत. फौजदारी न्यायव्यवस्था कार्यक्षम बनवून न्याय, समानता व निपक्षता या सिद्धांतांवर निर्मिती यातून केली जाणार आहे. कालानुरूप कायद्यात बदल व नवीन अपराधांचा समावेश करणे, शिक्षा देणे हा उद्देश नसून न्याय मिळवून देणे हा उद्देश आहे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक मुळकुटे यांनी केले आहे. नवीन कायद्याविषयी माहिती देताना ते बोलत होते. कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी हजारो कोटी निधी आणला. कोपरगाव शहराच्या विकासाला देखील आजवर शेकडो कोटी निधी आणला आहे. हा निधीचा ओघ अद्यापही सुरू असून पुन्हा एकदा शहराच्या विविध विकास कामांसाठी महायुती शासनाने पंचवीस कोटी मंजुरी दिली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.